नमस्कार, मी अश्विनी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये. शारदीय नवरात्र उत्सवाचा आजचा पाचवा दिवस, अर्थातच आजची पाचवी माळ आहे आणि पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा उपासना केली जाते. स्कंदमाता या शब्दाचा अर्थ असा होतो की भगवान शंकराचे गणेशाबरोबरच आणखीन एक पुत्र म्हणजेच भगवान कार्तिकेय. भगवान कार्तिकेयांना स्कंद म्हणून देखील ओळखले जाते आणि माता अर्थातच आई. आदिशक्तीचे हे रूप अतिशय प्रेमळ आणि वात्सल्यतेने भरलेले आहे, म्हणूनच या देवीला ममतेचे प्रतीक म्हणून देखील ओळखले जाते. ही देवी कमळावर विराजमान असल्या कारणाने ह्या देवीला पद्मासना म्हणून देखील ओळखले जाते. ह्या देवीला चार भुजा अर्थातच चार हात असून वरच्या दोन्ही हातांमध्ये कमळ धारण केलेले आहे. एका हाताला कार्तिकेय तर एका हाताला अभयमुद्रा धारण केलेली आहे. असं म्हणतात की ह्या देवीची पूजा आराधना केल्याने आपणास सुख प्राप्त होते, तसेच मोक्ष देखील प्राप्त होतो. ज्या लोकांचा बुधग्रह खराब आहे त्यांनी ह्या देवीची विशेष पूजा आराधना केली पाहिजे. ही देवी आपल्या भक्तांना नेहमीच प्रेमळ आशीर्वाद देत असते. आजच्या दिवशी हिरवा रंग परिधान करणे विशेष शुभ आहे, कारण हिरवा रंग हा समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. म्हणूनच तर आपल्या आजूबाजूला सर्व निसर्ग जो आहे तो हिरवाईने नटलेला आहे. आजच्या दिवशी हिरवा रंग परिधान केल्यास आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी आणि आनंद येईल. तर हे होतं आजच्या दिवसाचं आणि आजच्या देवीचं महत्त्व. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत उद्याच्या देवीचं आणि उद्याच्या दिवसाचं महत्त्व. तोपर्यंत जय अंबे मा.